मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानक या घटकाचे स्वरूप बघणार आहोत. यालाच नेचर ऑफ नॉर्म्स असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. मित्रांनो, मानसशास्त्रीय चाचणीमध्ये या मानकाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. मानकाचा अर्थ लक्षात घेण्यासाठी चाचणीतील प्राप्तांकापर्यंत जाणे अतिशय महत्त्वाचे आहे. कोणत्याही चाचणीला व्यक्तीला दिल्यानंतर त्यावरील आलेल्या प्राप्तांकावरून मानक हे काढले जातात. चाचणीद्वारे विशिष्ट गुण मोजले जातात. अशा चाचणीतील प्रत्येक प्रश्नाला गुण प्रदान केले जातात. या सर्व गुणांवरून एक मूळ प्राप्तांक बनतो, ज्याला रॉ स्कोअर म्हटल्या जाते. अशा प्राप्तांकाला समजण्यासाठी मानक लक्षात घ्यावे लागतात. म्हणजेच मूळ प्राप्तांकाला जोपर्यंत कोणत्याही मानकांशी सहसंबंधित करीत नाही तोपर्यंत प्राप्तांकाला कुठलाही अर्थ प्राप्त होत नाही. म्हणून प्राप्तांकाला मानकाशी संबंधित करणे अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही माहिती होती मानकाच्या स्वरूपाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.